नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. मराठी मनोरंजन विश्वातील अनेक अभिनेते यशाच्या शिखरावर असतात, पण नंतर मात्र हे अभिनेते अचानक कलासृष्टीतून गायब होतात. यांना काही गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व कोणता आहे गंभीर आजार. मराठी सिनेसृष्टीतील आणि TV industry गाजवणारा असाच एक अभिनेता गेल्या काही वर्षापासून ब्रेन हॅमरेज यासारख्या गंभीर आजाराशी तोंड देत आहे. हा अभिनेता म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून सर्वांचा लाडका अभिनेता विकास समुद्रे आहे. नवरा माझा नवसाचा या सिनेमात विकासने चिपळूणच्या व्यक्तीची लोकप्रिय भूमिका साकारली होती. विकासच्या वर्कफ्रंटबद्दल सांगायचे तर फू बाई फू या TV शोमधून विकासला अमाप लोकप्रियता मिळाली होती. विकासने या शोच्या विविध व्यक्तिरेखा साकारून प्रेक्षकांना खळखळून हसवलं आहे. विकासने या शोच्या माध्यमातून अनेक प्रेक्षकांची मनं जिंकली. विकासने पुढेही विविध TV show आणि पुरस्कार सोहळ्यात कॉमेडी भूमिका साकारल्या आहेत. अशा या दिग्गज कलाकाराला आता या ब्रेन हॅमरेज या गंभीर आजाराचा सामना करावा लागत आहे. तर मित्रांनो, यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.